गेल्या पंचवीस महिन्यांपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत असलेले वेतन मिळावे या मागणीसाठी ग्रामपंचायतच्या सोळा कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक तेवीस सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. तालुक्यात Sirsala ही ग्रामपंचायत राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजले जाते. ग्रामपंचायतच्या एकूण सोळा कर्मचाऱ्यांना गेल्या पंचवीस महिन्यापासून वेतन दिले नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. सतत दोन वर्षापासून थकीत वेतनापोटी तीस लाख रुपये रखडल्याने ग्रामपंचायतच्या ग्राम ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. परंतु यापूर्वी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकवीसला थकीत वेतनासाठी जिल्हा परिषद बीड कार्यालयासमोर दोन दिवसाचे उपोषण करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे चिटणीस नामदेव चव्हाण, कॉम्रेड उत्तमराव गीते यांनी उपोषण करताना भेट दिली आहे. ग्रामपंचायतचे कारकून विशंभर देशमुख, कान्होबा काळे, बाळू घनगाव, अहमद पठाण, सुभान गवळी, मुरली शिंदे, राहुल भुमरे, सलमान पठाण, बळीराम पवार, विक्रम काळे, कौशल्या घनगाव, सुनीता किरवले, अर्चना तुपसमुद्रे, नीलाबाई आरगडे, जनाबाई आरसुळे, कांताबाई किरवले आदींचा समावेश आहे.
Sirsala ग्रामपंचायतचे आम्ही कर्मचारी आहोत. थकीत वेतनासाठी आम्ही काल तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजल्यापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, आमचं जे थकीत वेतन आहे, थकीत वेतनासह चालू वेतन पूर्ण पूर्णतः अदायी करावी आम्हाला. आम्ही अदायी केल्याशिवाय आम्ही या ठिकाणून उठणार नाहीत. आम्हाला एक ग्रामपंचायतीनं न्याय द्यावा.